श्रीवर्धन तालुक्यातील रानवली येथे मोठ्या उत्साहात वृक्ष लागवड. पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करण्याच्या उदात्त हेतूने श्रीवर्धन तालुक्यातील रानवली येथे मोठ्या उत्साही वातावरणात वृक्ष लागवड करण्यात आली. झपाट्याने होत असलेले औद्योगिकीकरण म्हणजे विकास असं मानलं जातं, मात्र हा विकास अनेकदा पर्यावरणाला मारक ठरतो. या दोन्हींमध्ये समतोल राखून विकास साधणे गरजेचे आहे, म्हणून वृक्ष लागवड करण्यात आली. या कार्यक्रमास गट विकास अधिकारी गजानन लेंडी, विस्तार अधिकारी राजू धनगर, किशोर नागे, उद्योजक शांतीलाल जैन, पंचायतीचे सरपंच सुरेश मांडवकर, तालुका व्यवस्थापक अभिजित कोसबे, ग्रामसेवक अभिजित माने, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद जोशी, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.